घरगुती पद्धतीचे चुलीवरील शाकाहारी आणि मांसाहारी चविष्ट जेवण मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण हॉटेल शिवानी, मोहिते फूड समोर, आजरा रोड, गडहिंग्लज. गडहिंग्लज नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चार मधून आपल्या समाजकार्याच्या जोरावर वॉर्ड क्रमांक चारच्या प्रबळ दावेदार मानल्या जाणाऱ्या सौ अमृता सचिन खणगावे या आज आपल्या बरोबर आहेत. यंदाची निवडणूक त्या लढवू इच्छित आहेत. त्या नेमकं ही निवडणूक का लढवू इच्छित आहेत हेच त्यांचं मनोगत आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्ते अमृताताई.
नमस्ते मॅडम. नमस्कार, मी अमृता सचिन खणगावे, प्रभाग क्रमांक चार मधून या वर्षीची नगरपालिकेची निवडणूक मी लढवू इच्छिते.
अमृतावहिनी, ही निवडणूक लढवण्यामागचं तुमचं नेमकं कारण काय?
आजपर्यंत आमच्या प्रभागामध्ये मॅडम काही लोकांच्या किरकोळ गरजा आहेत, जेणेकरून रस्ते, गटारी, कचरा वाहतूक, डांबावरच्या लाईट, लोकांच्या ह्या गरजा कोणीही सोडवलेल्या नाही आहेत. माझ्या लग्नाला सोळा वर्ष होत आली मॅडम. जसं मी लग्न होऊन आले तसं आमच्या प्रभागामध्ये काहीही डेव्हलपमेंट झालेली नाही.
तसाच आहे प्रभाग,
प्रभाग तसाच आहे. आणि शेती विभाग पडत असल्यामुळे येथे बऱ्याच सापाकिड्यांपासून बायकांना किंवा वैयक्तिकरित्या डांबाचे लाईटा नसल्यामुळे त्यांना वावरताना असुरक्षितता जाणवत्या. त्याच्यामुळे ते प्रश्न आमच्यापर्यंत आलेत. त्या प्रश्नांना सोडवण्याचा आम्ही नगरपालिकेमध्ये त्यांच्यासाठी काम करण्याचा पुरेपूरपणे आतापर्यंत प्रयत्न केलेला आहे. पण ते आमचं तिथं हक्काचा माणूस नसल्यामुळे आमचे प्रयत्न कुठेतरी ते कमी पडलेत. त्यामुळे प्रभागातनं आम्हाला ह्या वेळेला असा प्लस पॉईंट लोकांनी जोडून दिलाय की आपला हक्काचा माणूस तिथे कोणतरी असावा, जेणेकरून आपल्या ह्या गरजा पूर्ण होतील, पूर्ण अधिकाराने पूर्ण करून घेता येतील.
पूर्ण होतील,
म्हणून आपला हक्काचा माणसासाठी त्यांनी मला आज एक प्रोत्साहित केलं.
लोकांच्या गरजा बघून तुम्ही निवडणूक
लोकांच्या गरजेसाठी आज मी निवडणुकीला उभारायचं तयारी केली.
अमृतावहिनी, ही निवडणूक तुम्ही कोणत्या पक्षाकडून लढवू इच्छित आहे?
माननीय राजे समरजितसिंह घाटगे यांचा कामाचा ठसा माझ्या कुटुंबाकडनं किंवा माझ्या मिस्टर सचिन रवींद्र खणगावे यांच्यावर आहेच. आणि त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्षा स्वातीताई कोरी या माझ्या आदर्श आहेत. त्यांच्या जिथं पक्षातून युती असेल किंवा महाविकास आघाडी होईल त्यातून माझं निवडणूक लढवण्याची इच्छा आहे.
लोकांच्या गरजा जाणून तुम्ही आता याच्यामध्ये आलेला आहात निवडणूक लढवायला. याच्या आधी तुम्ही काय कोणती सामाजिक कामं केलेली आहेत का स्वतः?
स्वतः मॅडम, मी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जरी कामकाजामध्ये नसले तरी माझे दीर कैलासवासी राकेश रवींद्र खणगावे आणि माझे मिस्टर सचिन रवींद्र खणगावे या दोघांनी समाजकार्यामध्ये भरपूर पुढाकार घेतलेला आहे. जसं की कोरोनामध्ये अत्यावश्यक सेवेमध्ये अँब्युलन्स असू देत, इतर गाड्या असू देत, वेळेचं भान न ठेवता त्यांनी समाजकार्य केलेलं आहे.
त्याचप्रमाणे पूरग्रस्तांसाठी वेळी अवेळी पब्लिसिटी न होता या उद्देशाने आम्ही काम केलेलं आहे. माझ्या बचत गटाच्या महिलांना, छोटे छोटे उद्योजकांना काही ना काहीतरी प्रोत्साहन करण्यासाठी लाटीकाठी प्रशिक्षणमध्ये माझा बराचसा पुढाकार आहे. पण कोणतंही आम्ही कार्य करत असताना आम्हाला त्याचा वावा मिळावा ह्या उद्देशाने आज तागायत आम्ही कधी काम केलेलं नाही.
म्हणजे प्रसिद्धीच्या मागे न लागता तुम्ही निरपेक्ष भावनेनं काम केलेलं आहे.
फक्त न लागता काम केले. लोकांना त्यातनं कसा चांगला मोबदला मिळेल, लोकांच्या गरजेचं निरसन कसं होईल याचं आम्ही पूर्णपणे लक्ष दिलेलं आहे.
हम्म.
गेला आपला महापूर आला, त्याच्यामध्ये नदी वेसेल पासून त्या बऱ्याचशा आपल्या पूरग्रस्तांना भडगाव भागामध्ये वगैरे आमच्या वॉर्डचा संबंध नसताना सुद्धा त्या ठिकाणी माझ्या दिरांनी किंवा माझ्या मिस्टरांनी रात्री अपरात्री वेळेचं भान न ठेवता प्रत्येकांना मदत केली. ज्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना जनावरांना राहण्या बांधण्यासाठी जागा नव्हती, काहींचे गोटे वाहून गेले, प्रत्येक लोकांची राहण्याची अडचणी होती. त्यांनी रातोरात्री जाऊन जनावर आमचा गोटा खुला करून आम्ही तिथे जनावर बांधून घ्यायची आमची तयारी दाखवली. महिनाभर त्या जनावरांना खुराक काय त्यांचं गवत पाणी असेल ते आम्ही सांभाळले आणि त्या पद्धतीनं ज्या आपल्या पूरग्रस्तांचं थोडंफार मदत लागणार होती, त्यांच्या काही किरकोळ गरजा होत्या, त्याही आम्ही प्रत्यक्षरित्या जाऊन तिथं त्यांची परिस्थिती बघून स्वातीताईच त्यालाही आमचा आधारस्तंभ होत्या, त्यावेळेला त्यांच्या ह्याच्याखाली नेतृत्वाखाली आम्ही त्या पार पाडल्या.
सांभाळलं.
पण कधीही आम्हाला असं वाटलं नाही की याचा व्हिडिओ करावा, सोशल मीडियावर आपल्याला व्हायरल व्हावं, का हे सामाजिक कार्य आहे आणि त्या लोकांच्या गरजा आपण दिखाव्यामध्ये आणायच्या नाहीत.
हम्म, हम्म.
एक मनोभावी आम्ही त्यावेळेला ती त्यांची सेवा केली.
बरं, हे सगळे समाजसेवा झाली, पण ही समाजसेवा झाल्यानंतर लोकांच्या तुमच्याबद्दलच्या काय प्रतिक्रिया क- होत्या हे तुम्ही काय कधी जाणून घेतलंय काय?
मी आज इथं राहतोय त्या अर्थी लोकांच्या समस्या अगदी आम्ही जवळून पाहिलेल्या आहेत.
हम्म, हम्म.
जसं की लोक हक्काने येऊन आम्हाला सांगत असतात की तुमचा खणगावे नगर, जसं की खणगावे नगर हे आमच्या नावाशी निगडीत आहे मॅडम.
हम्म.
खणगावे नगर हा वॉर्ड त्यांनी मला गृहीत धरून माझ्यापर्यंत त्यांच्या गरजा, त्यांच्या अडचणी घेऊन येतात की तुम्ही हे केलं पाहिजेत. एक आत्मीयतेनं वाटते की त्यांचे मी प्रत्येक प्रॉब्लेम सोडवावेत.
काय सांगतात लोक तुम्हाला? तुमचं काम ज्या वेळेला तुम्ही त्यांना मदत करता त्यावेळेला लोक तुम्हाला काय सांगतात? काय प्रतिक्रिया असते लोकांची?
लोकांची अशी प्रतिक्रिया आहे की लोक म्हणतात की अमृता तू आमची सूनबाई आहेस, आमच्या हक ज्या अडचणी आहेत हक्कानं तूच सोडवल्या पाहिजेस.
हा. हम्म, हम्म.
त्या अर्थी मला लोकांनी प्रोत्साहित केले की आपला हक्काचा माणूस तिथं असेल आणि त्यांनी एक उमेद जागी केली की आपला हक्काचा माणूस जर तिथं असेल तर ही कामं आपली न विघ्न येता सगळी पार पडू शकतात, सहज होऊ शकतात.
म्हणजे सहज होऊ शकतं.
लोक म्हणतात की जर अमृता तूच नगरपालिकेत निवडून आलीस तर आपल्या इथली हक्काची कामं आपली न विघ्न येता सगळी पार पडू शकतात, नाही तर हे जैसे ते तसंच राहणार.
हम्म, हम्म. अमृतावहिनी, तुमच्या वॉर्ड क्रमांक चारच्या मतदारांना तुम्ही जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून काय आवाहन कराल?
मी चार नंबर वॉर्डमधल्या माझ्या मतदारांना एकच सांगेन की कोणत्याही पक्षातून कोणत्याही पैशाच्या आमिषाला बळी न पडता तुम्ही सुज्ञ नागरिक आहात, जागरूक नागरिक आहात, त्यामुळे आपल्या गरजा ओळखून तुम्ही तुमचं मत कोणाला द्यायचं हे तुम्ही ठाम करा, जेणेकरून तुमच्या पूर्ण छोट्या छोट्या गरजा तुम्ही हक्काच्या माणसाला सांगून प्रत्येक प्रश्न तुमचे सोडवून घ्यायला शकाल. आज एक मत जर तुम्ही एक हजार किंवा दोन हजार साठी जर तुमचं मत विक्री झालं तर त्याचा पाच वर्षाचा हिसाब जर काढला तुम्ही तर दोन रुपये पंच्याहत्तर पैशानं तुमचं मत हे विकलं जाणार आहे आणि आपली किंमत ही फक्त दोन रुपये पंच्याहत्तर पैशाची नाही आहे. त्यामुळं प्रभागाचा आपला कसा प्रभाग आपला कसा सुज्ञ करायचा किंवा आपला प्रभाग कसा प्रभावी होईल याकडे सर्वांनी मिळून लक्ष देऊन तुम्ही मला निवडणुकीसाठी सहकार्य करा, हीच माझी एक अपेक्षा आहे. आणि जाता जाता शेवट मला इतकंच बोलायचं आहे की भले ह्या पक्षातला मला किंवा ह्या निवडणुकीतला जरी मला अनुभव नसला तरी आतापर्यंत जे काही बोलाचा भात आणि बोलाची कडी झालेली आहे ते इथून पुढे होऊ नयेत. आपला प्रभाग कसा आदर्श प्रभाग करता येईल याकडे मी पूर्णपणे माझं लक्ष देईन. तुम्हीही मला सहकार्य कराल. धन्यवाद.
नक्कीच अमृताताई, तुमचे सगळे मतदार तुमच्या या आवाहनाचा स्वीकार करतील आणि तुम्हाला गडहिंग्लज नगरपालिकेमध्ये पाठवून आपल्या प्रभागाचा विकास करतील हीच आपण अपेक्षा बाळगूया. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.